नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मे आणि जूनच्या पावसानं द्राक्ष इंडस्ट्रीवरती मोठा धोका आलेला आहे आणि कुठेतरी ओला दुष्काळ डिक्लेअर करायची पाळी येते का काय असंही आपल्याला वाटत आहे. परंतु ह्या सगळ्या गडबडीमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. एका बाजूला कांद्याचे शेतकऱ्यांचे कांदा शेतातच राहिले, दुसऱ्या बाजूला डाळिंबाच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या बुरबुर अशा पावसाळी वातावरणात करप्याचं अतिक्रमण होत आहे आणि त्याचबरोबर द्राक्षामध्ये तर डावणी आणि करपा यामुळे आमचे द्राक्ष बागायतदार त्रस्त झाले आहे आणि काही काही ठिकाणी तर बागा सोडून दिलेल्या आहेत आणि सांगली सोलापूरच्या म्हाडामध्ये तर काही शेतकऱ्यांनी डबल खरड छाटणी केलेली आहे. परंतु पुनर्छाटणी करणं हा ह्या डावणी करप्यासाठी पर्याय अजिबात नाहीये आणि त्यासाठीच आम्ही काल परवाच्या व्हिडिओमध्ये Boardo चा वापर करून आपण कशा पद्धतीनं चांगली स्ट्रॅटेजी करून कशा पद्धतीने चांगलं कव्हरेज, डिपॉझिशन आणि कॉन्सन्ट्रेशनचा वापर करून आणि Boardo मध्ये टिल्टचा वापर, झिंकचा वापर आणि सल्फरचा वापर करून, गुळाचा वापर करून कशा पद्धतीनं आपण ह्या डावणी आणि करप्याचं समूळ उच्चाटन करू शकतो हे आपण चांगल्या प्रकारे बघितलं आहे. आणि तुम्ही जर हे 4-5 जे Boardo दिले आहेत त्याचबरोबर मी तुम्हाला सिस्टमिक औषधांचे 1 ते 2 स्प्रे, ते पण उलटे पालटे हे पण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कवच आणि कॉपरचे स्प्रे पण तुम्हाला मी सांगितलेले आहेत. आणि हे सगळं केलं आणि प्रामाणिकपणे केलं, वेळेवरती केलं आणि उलटा पालटे स्प्रे घेतले म्हणजे चांगलं कव्हरेज केलं, डबल स्प्रे घेतले तर नक्कीच तुमची बाग आहे त्या ठिकाणी तुमच्या बागेतला डावणी आणि करपा हा थांबणार आहे. परंतु आज मात्र मी तुम्हाला डावणी करप्याविषयी बोलणार नाही, कारण तुम्ही कालपर्यंत जे सांगितलं ते अतिशय सफिशियंट आहे, अतिशय परिपूर्ण आहे आणि त्याच भरोशावर तुमची बाग ऑक्टोबर पर्यंत डावणी करप्यापासून मुक्त राहील, त्याचबरोबर पानं सुद्धा टिकतील. अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी आपण कालच्या व्हिडिओमध्ये केली होती. तुम्ही अर्थात तो व्हिडिओ बघितला असेल, इतर मित्रमंडळींना नक्कीच शेअर केला असेल आणि तुम्ही तुमचा प्लॉट देखील Grape Master ॲप वरती नोंदवला असेल. अर्थात Grape Master ॲप तुमच्यासाठी 1 महिन्यासाठी संपूर्ण फ्री आहे, कारण आपली द्राक्ष इंडस्ट्री टिकली, आपला बाग टिकला तर आपली द्राक्ष इंडस्ट्री टिकल आणि संपूर्ण शेतकरी खुशाल राहील असं मला वाटतं. आता आजचा जो विषय आहे तो आहे सूक्ष्म घड निर्मितीसाठी. तर सूक्ष्म घड निर्मितीसाठी सूर्यनारायण हा 90% काम करत असतो, परंतु 10% काम हे आपल्याला करायचं आहे. 10% काम आपल्याला करून आपल्याला त्यासाठी प्रयत्न करायचे आणि त्यासाठी आपल्याला काही संजीवकांचा, काही पीजीआरचा, काही केमिकलचा आणि काही न्यूट्रिएंटचा वापर करणं अतिशय महत्वाचं आहे. आणि त्यासाठी मी आज अतिशय महत्वाचा एक स्प्रे तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे युरियासिल 30 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, CPPU 150 gram, Ethrel 60 ml आणि त्याचबरोबर अर्थात बाविस्टीन किंवा M45 एक चांगलं बुरशीनाशक तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. ह्या स्प्रेमध्ये आपण बोरानचा वापर करतोय. तर पुढचा जो स्प्रे आहे त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा स्प्रे तो पुन्हा तुम्हाला सांगतो. त्यामध्ये युरियासिल 30 gram, zinc chelated 150 gram, NAA naphthalic acetic acid हे घ्यायचंय आपल्याला 20 ml आणि त्याचबरोबर आपला M45 देखील 400 ग्रॅम घेऊन हा दुसरा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. मित्रांनो, याचबरोबर मित्रांनो युरियासिलचा फायदा म्हणजे आपल्या द्राक्षामध्ये असलेले RNA आणि DNA याची संरचना बदलण्याचं काम आणि DNA कमी करून RNA वाढवून त्या ठिकाणी सूक्ष्म घड निर्मितीला चालना देण्याचं काम हे युरॅसिल करत असतं. त्याचबरोबर 6BA किंवा CPP मुळे आपल्या वेलीमध्ये सायटोकायनिनची पातळी वाढते, पेशी विभाजन डोळ्यातलं वाढतं, सूक्ष्म घड निर्मितीला चालना भेटत असते. बोरांचा वापर देखील पेशी विभाजन आणि वेलीची ग्रोथ, पेशीची ग्रोथ यासाठी बोरान अतिशय महत्वाचा आहे. त्याचबरोबर रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन डेव्हलपमेंट वेलीमधले करण्यासाठी देखील बोरांचा मोठा वापर होत असतो. आणि इथ्रेलमुळे आपल्याला आर्टिफिशियल स्ट्रेस तयार करण्यासाठी, वेलीचा शेंडा किंवा जोम कमी करण्यासाठी इथ्रेलचा आपण वापर करत आहोत. त्यामुळे हा एक स्प्रे महत्वाचा आहे. आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये जे आपण युरॅसिल NA सांगितलं आहे, युरॅसिलचा RNA DNA पेशी विभाजन, सूक्ष्म घड निर्मितीला चालना देणं हे काम आहे. तर NA मध्ये नॅप्थॅलिक ॲसिटिक ऍसिड मध्ये आपल्याला इन्हान्स रिप्रोडक्टिव्ह प्रोसेस म्हणजे सूक्ष्म घड निर्मितीला चालना देण्याचं काम देखील NAच्या मार्फत होत असतं. त्याचबरोबर आपण माल असताना करतो की ज्याच्यामुळे गळ कमी होते, परंतु ह्या वेळेस मात्र आपल्याला plant growth influencing auxin, NA हे एक ऑक्सिन आहे आणि ते प्लांट ग्रोथ इन्फ्लुएन्स करत असतं, त्याच्यावरती प्रभावीपणे काम करत असतं. त्यामुळे NAचा वापर आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर शेप्यू पेशी विभाजन, आपल्या वेलीमधलं जिब्रेलिन कमी करून त्या ठिकाणी सायटोकायनिन लेवल वाढण्यासाठी आपण शेप्यूचा वापर करत आहोत. त्यामुळे सूक्ष्म घडाचं डेव्हलपमेंट आणि विकास याच्यावरती त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर कॉम्बी पण म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये हे आपल्याला जेवणातील मिठाप्रमाणे लागतात, परंतु आपल्याला झिंक कमी आहे का बोरॉन कमी आहे का मॅग्नेशियम कमी हे माहीत नसल्यामुळे आपल्याला एक कॉम्बीएफचा एक स्प्रे घेणं अतिशय महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर अल्गामिट्स हा वेलीवरील ताणतणाव, जैविक अजैविक ताणतणाव कमी करण्यासाठी, रूट झोन ऍक्टिव्हेट करण्यासाठी, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम फोटोसिंथेसिसला ऍक्टिव्हेट करण्यासाठी अल्गामिटचा वापर होतोय. तर अशा पद्धतीने हे दोन स्प्रे अतिशय अतिशय महत्वाचे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये Boardo स्प्रेमुळे तुमच्या बागेतील डावणी करप्याची भीती तुम्ही काढून टाका आणि आता सूक्ष्म घड निर्मितीवरती आपल्याला फोकस करायचा आहे. त्यासाठी हे दोन स्प्रे अतिशय अतिशय महत्वाचे. ह्या दोन्ही स्प्रेमध्ये एकामध्ये 22-3, एकामध्ये M25 अशा प्रकारे बुरशीनाशक वरती पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे दोन स्प्रे अतिशय महत्वाचे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमची बाग जर लोकल असेल तर तुम्ही बिंदास लिव्होसिन 200 ml अधिक 05234 500 ग्रॅम अधिक अल्गामिट्स 300 ml अधिक शिप्यू 150 ml असा एक स्प्रे तुम्ही नक्की घ्या. लिव्होसिनचा वापर लोकलच्या बागेसाठी तुम्ही चांगल्या प्रकारे करा, त्याच्यामुळे देखील सूक्ष्म घड निर्मितीचं संकट आपण नक्कीच काही अंशी दूर करतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सूर्यनारायण आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचे प्रयत्न आहेत आणि प्रयत्नांना आमची साथ आहे. तुम्ही नक्कीच आपण ह्या वर्षीच्या सूक्ष्म घड निर्मितीचं संकट, डावणी करप्याचं संकट याच्यावरती मात करून आपण ऑक्टोबरमध्ये गोडीबाहार छाटणीसाठी चांगले घड निर्मिती, घड आपल्या काडीतून बाहेर पडतील याच्यात मला कुठलीही शंका वाटत नाही. धन्यवाद.